टिमकी आणि टिचकी भाग 1. ट्रिंग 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 दारावरची बेल सतत वाजत होती. देवघरात कुसुमताई तबकात देव ठेवून त्यांना सागर संगीत आंघोळ घालण्यात मग्न होत्या. बेल काही थांबायचं नाव घेईना. त्यामुळे लंगडा बाळकृष्ण, सरस्वती, ब्रह्मा, विष्णू, शंकर आणि कृष्ण सगळ्या मूर्तींना तसंच पाण्यात ठेवून त्या घाईघाईने उठून दार उघडायला गेल्या. दारात सिनियर केजीमध्ये शिकत असलेला त्यांचा नातू देबू शाळेची बॅग कसा बसा खांद्यावर सावरत उभा होता. त्याच्या शाळेत स्पोर्ट्स डेची प्रॅक्टिस असल्यामुळे एरवी दुपारची असलेली त्याची शाळा लहान मुलांना उन्हाचा त्रास नको म्हणून आज सकाळीच होती. त्याचा अगदी अवतार झालेला दिसत होता. सकाळी चोपून चापून बसवलेले केस त्याचं आवडतं कार्टून ड्रॅगन बॉल झीमधल्या गोकूसारखे ताट उभे राहिले होते. गाल लिपस्टिक लावल्यासारखे लाल बुंद झाले होते. त्याचा गोरा चेहरा काळवंडला होता. डोळ्यातून येणारं पाणी कसं बसं थांबवत त्याने पायातले बूट, सॉक्स शू रॅकच्या दिशेने भिरकावले. स्कूल बॅग सोफ्याच्या दिशेने भिरकावली. सोफ्याला तो बॅगचा कॅच विराट कोहलीप्रमाणे काही पकडता आला नाही, त्यामुळे तो ड्रॉप होऊन खालती जमिनीवर धारातीर्थी होऊन पडला. आणि ही कोलांटी उडी बॅगच्या कडेला ठेवलेल्या वॉटर बॉटललाही काही झेपली नाही आणि तिचं बूट उघडून तिने पाणी गाळायला सुरुवात केली. तीही देबूच्या रागाला घाबरली असावी. इतक्या जड वस्तू इकडे तिकडे फेकल्या गेल्यावर त्या बिचाऱ्या स्कूल टायची काय कथा. त्याला तर बिचाऱ्याला वजनच नसल्यामुळे देबूनी त्याच्याशी दोन हात करत कसा बसा काढून लांब फेकून देऊन पण त्याने त्याच्या पायाशीच लोळण घेतली. आता फेकाफेक करायला काहीच न उरल्यामुळे तो सोफ्यावर हाताची घडी घालून आणि मान खाली झुकवून बसून राहिला. आपल्याला रडायला येतंय हे त्याला आजीला अजिबात दाखवायचं नव्हतं, त्यामुळे डोळ्यातून पाणी तो येऊ देत नव्हता. मग काय, नाकातून पाणी गळायला लागलं. तो सू सू आवाज करत नाक पुसत होता. एरवी शाळेतून आल्या आल्या आजीला मिठी मारणारा आणि बॅग, शूज जागच्या जागी ठेवणाऱ्या देबूचं काहीतरी सॉलिड बिनसलंय हे कुसुमताईंना लगेचच कळून चुकलं. हे सगळं पाहत त्या शांतपणे उभ्या राहिल्या होता. त्यांनी अजिबात त्याला थांबवलं नाही की काही विचारलं नाही. असं करू नको, काय झालंय तुला, शाळेत काही झालं का, का कोणी ओरडलं का, असे प्रश्न पण त्यांनी विचारले नाहीत. कारण त्यांना माहिती होतं त्या आत्ता काही विचारायला गेल्या तर त्याचा राग अजून वाढेल. म्हणून देबूला सोफ्यावर आता शांतपणे बसलेलं पाहून त्या परत देवघराकडे वळल्या. त्यांनी त्यांची अर्धवट राहिलेली पूजा सुरू केली. काही वेळाने देबूनी हळूच आत देवघराच्या खोलीत जाऊन पाहिलं. आजीला त्याच्या पायांचा आवाज आला, पण तिने मागे वळून काही पाहिलं नाही. तिला माहिती होतं त्याचा राग शांत होऊ देणं महत्त्वाचं होतं.
तो थोड्या वेळ तिथेच रेंगाळला. नाही म्हटलं तरी त्या देवघराच्या वातावरणाचा त्याच्या मनावर चांगला परिणाम झाल्याशिवाय राहिला नाही. समईतल्या ज्योतीचा प्रकाश सकाळी पण पूर्ण देवघरात पसरला होता. आजीनी देव नुकतेच पुसून मांडले होते. त्यांना चंदनाचा गंध लावला होता. त्याचा सुवास आणि ताज्या फुलांचा वास सगळीकडे पसरला होता. आजी सुरेल चालीत आरत्या म्हणत होती. हे बघून त्याला नेहमीसारखंच प्रसन्न वाटलं. त्याने न कळत जागेवरूनच बाप्पाला हात जोडून नमस्कार केला. आजीनी अगदी तो बाळ असल्यापासून त्यालाही सवय लावली होती. त्याने हात जोडलेले आजीनी डोळ्यांच्या कोपऱ्यातून हळूच पाहिलं होतं. ते पाहून तिच्या चेहऱ्यावर समाधानाचं हसू फुललं होतं. आजीची पूजा संपली होती. आता आजी खडी साखरेचा प्रसाद घेऊन त्याला द्यायला येणार हे माहिती होतं, म्हणून तो तसाच गुपचूप मागे वळला आणि परत सोफ्यावर मगाशी बसला होता तसा येऊन बसून राहिला. आपण त्याला देवघराच्या इथे पाहिलं आहे हे त्याला आजीनी अजिबात जाणवू दिलं नाही. एकीकडे देवाचं स्तोत्र म्हणत आणि एका हाताने माळ जपत आजीनी वाटीतली थोडी खडीसाखर देबूच्या हातात ठेवली आणि तिने स्वयंपाकघरात जाऊन मस्त गारेगार लिंबाचं ताजं सरबत करून देबूच्या हातात आणून दिलं आणि ती त्याच्या शेजारी बसली. तिने हातानेच त्याला पी की म्हणून खूण केली. आधीच शांत झालेला देबूला आपल्या आवडतीचं सरबत बघून आनंद झाला. तो गुपचूप सरबत प्यायला लागला. त्याचं सरबत संपता संपता आजीचं पण स्तोत्र म्हणून झालं. आजीने देवाला हात जोडले आणि जपमाळ बाजूला ठेवून दिली. त्याने लहानपणीसारखा एक हात आजीच्या हातात दिला. आजीने त्याचा हात प्रेमाने हळूच दाबला आणि डोक्यावरून मायेने त्याचे उस्कडलेले केस सारखे केले. आता त्याला परत रडू फुटायला लागलं आणि तो हळूच आजीला बिलगला. आजीनी पदराने अलगद त्याचे डोळे पुसले. आजी म्हणाली, देबू, त्या परवाच्या ड्रॅगन बॉलच्या एपिसोडमध्ये गोकू त्याच्या बेस्ट फ्रेंड क्रिमलिनला सांगत होता ना रे की बेस्ट फ्रेंड सगळं शेअर करतात आणि आपण दोघं बेस्ट फ्रेंड आहोत ना रे. ते ऐकून देबू सगळं विसरून खो खो हसायला लागला. काय रे, काय झालं हसायला? आजीनी पण हसतच विचारलं. अगं आजी, क्रिमलिन काय, क्रीम नाहीये ग तो, क्रिलिन त्याचं नाव. ती गालातल्या गालात हसत म्हणाली, असं काय, अरे मला तर सगळे एकच वाटतात रे. मुद्दाम मजेशीर नाव घेऊन त्याला हसवण्याचा आजीचा हेतू पूर्ण सफल झाला होता. आजी पुढे म्हणाली, पण तो गोकू आणि क्रिलिन एकदम पक्के दोस्त आहेत ना आपल्यासारखेच. मग ते एकमेकांशी जसं सगळं शेअर करतात तसं आपण पण करायला हवं ना. देबूला पण ते पटतं आणि तो तावा तावाने तिला सांगायला लागतो, बघ आजी, तू आधी हो म्हण, मग मी तुला सांगतो. सांग ग, सांग, तू मला नाही नाही ना म्हणणार, तू माझ्या सगळ्याला हो म्हणतेस, तू सांग आता आई बाबांना.
तुझं मागणं जर बरोबर असेल तर मी काय, आई बाबा पण होच म्हणतात की. पण जर चुकीचं असेल तर आम्ही कसं हो म्हणणार? पण ऐक तर खरं आजी. हो बाळा, मी ऐकणारच आहे. ऐकून घेतल्याशिवाय कसं कळणार बरोबर आहे का चूक ते? पण ते सांगण्याआधी तू माझं ऐक. सांग मला, हे घर कोणाचं आहे? काय म्हणतो आपण घराला? तू म्हणतेस तसं आजी घर बाप्पाच्या मंदिरासारखंच असतं. मग हे सगळं काय आहे? आजी त्याने केलेल्या पसाराकडे बघत म्हणते, आपण मंदिरात अशी फेकाफेक करतो का? देबू मान खाली घालत नाही म्हणतो, पण आजी मला राग आला होता म्हणून ग. पण आता तू नाही ना माझ्यावर रागवणार? आजी त्याला परत जवळ घेते. मी कधीतरी तुझ्यावर रागवते का? तो कान पकडून आजीला सॉरी म्हणतो. आजी मी चुकलो. आजी त्याचा गालगुच्चा घेत म्हणते, राजा राग येणं चुकीचं नसतं. तो सगळ्यांनाच येतो. मला, आई बाबांना देखील येतो. आपल्या मनाविरुद्ध झालं की आपण चिडतो, तसं प्रत्येकाचं होतं. पण चांगली लोकं तो राग आपल्या मुठीत ठेवतात, आपल्या रागाला जिंकतात. सोपं नाही येते, पण अशक्यही नाहीये. तू पण शिकशील हळूहळू. एकीकडे देबू पसारा आवरून ठेवतो आणि आजीजवळ येतो. शाणा माझा राजा असं म्हणत आजी त्याला मांडीत बसवते. प्रॉमिस दे बरं आता मला, परत नाही असं करणार म्हणून. देबू तिच्या लेडी फिंगरला त्याची लेडी फिंगर क्रॉस करून म्हणतो, पिंकी प्रॉमिस आजी. आजी हसत त्याला विचारते, आता सांग काय झालं होतं तुला मगाशी इतकं चिडायला? आजी मला खूप वाईट वाटून राग आला होता. आजी त्याच्या पाठीवरून हात फिरवत त्याला विचारते, शाळेत कोणाशी भांडण वगैरे झालं का? कशाचं इतकं वाईट वाटलं तुला? हवं तरी काय आहे? देबू एकदम तिच्या मांडीवरून उडी मारत उतरून तिच्या समोर उभा राहतो. त्याच्या चेहऱ्यावर उत्साह पसरलेला असतो. त्याच्या निरागस डोळ्यात आजी आपल्याला हो म्हणेल अशी खात्री दिसत असते. आजी पण जरा सावरून बसते. तो आजीला गुपित सांगितल्यासारखं सांगतो, मला ना बहीण किंवा भाऊ पाहिजे, लहान मोठा कसाही चालेल. त्या ऐकून आजीला काय बोलावं तेच सुचेना. थोड्या वेळ आजी तिच्या आठवणीत हरवून गेली. देबू तिच्याकडे मोठ्या अपेक्षेने पाहत होता. खूप वेळ झाला तरी आजी काही बोलेना, म्हणून त्याने हळूच तिला मिठी मारली. तशी आजी तंद्रीतून एकदम जागी झाली. आजी कुठे हरवून गेली तीस तू? देबूने तिला नाराज होत विचारलं. आजी म्हणाली, हे बघ, आज आई बाबा आले ना की त्यांना हे तू सांग. तो म्हणाला, आजी ते माझं ऐकतील की तुझं? तूच नेहमी सांगतेस ना आईचं ऐकायलाच पाहिजे म्हणून. आता बाबांची आई तर तू आहेस, मग तू जे काही त्यांना सांगशील ते त्यांनी ऐकायला नको का? त्याचं बोलणं ऐकून आजी हसतच सुटली. अरे वा देबू, तू तर चांगलाच हुशार झाला आहेस हं.
हमारी बिल्ली और हमी पर म्याव म्हणजे काय ग आजी? आजी जे काही म्हणाली ते त्याच्या डोक्यावरून बाउन्सरसारखं गेलं होतं. आजी तू असं काय करतेस ग, जा तुझ्याशी कट्टी माझी. तो रुसून लांब जाऊन बसतो. आजी त्याला म्हणाली, आज रात्री जेवण झाल्यावर तू सांग आईबाबांना. पण आजच असं काय झालंय म्हणून हे खूळ तुझ्या डोक्यात शिरलंय? तो काही बोलणार इतक्यात बेल वाजते. जा बघ पटकन कोण आहे ते, शांताच असेल, दार उघड. तो जाऊन दार उघडतो आणि शांताबाई आत येतात. मग आजी आणि शांताबाई कामाला लागतात. शांता केर फरशी करून घेते, तोवर आजी त्यांच्या जेवणाची तयारी करते. दोघे टेबलवर बसून जेवतात, पण आजीच्या लक्षात येतं आज देबूचं नेहमीसारखं जेवणात लक्षच नाहीये. तो तोच विचार करतो आहे. नाहीतर तिला देबूला किती वेळा सांगावं लागतं जेवताना बडबड करायची नाही म्हणून. जेवण झाल्यावर आजी त्याला त्याचं आवडतीचं कार्टून बघायची परवानगी देते. आवराआवरी करून शांताबाई निघून जातात. जाताना त्या खुणेनेच विचारतात, आज याचं काय बिनसलंय? आजी तिला काही न बोलण्याची खूण करते. त्या गेल्यावर आजी त्याला तिच्या खोलीत झोपायला बोलवते. तो त्यांचा रोजचा दुपारचा कार्यक्रम असतो. तो आजी शेजारी झोपला असतो, पण अजून रुसलेला असतो. आजी पण काहीच बोलत नाही, त्याला नुसतं थोपटत राहते. त्याला छान वाटायला लागतं आणि तो त्याचा रुसवाही विसरून जातो. आजी त्याला समजावते, असा हट्टीपणा करायचा नाही, तू शहाणा आहेस ना. तो आजीला नेहमीसारखं गाणं म्हणायला सांगतो. आजी त्याला थोपटून गाणं गुणगुणायला लागते. बाळा रे बाळा माझ्या, कसं समजवू मनास तुझ्या, बोबडे बोल आणि बालिश हट्ट, कशी सोडवू मिठी ही घट्ट. राजा रे राजा तीट लावी तुला, आजी होण्याचे भाग्य the less तू मला. जीवनी आनंद भरून पावला, दुधावरची सायही आवडे मला. आजीनी गुणगुणताना हळूच देबूकडे पाहिलं तर तो गाढ झोपून गेलेला असतो. ती स्वतःशीच बोलते, कुठेतरी काहीतरी बघतो हा आणि मग तेच डोक्यात घेऊन बसतो, असं म्हणत तिचा पण थोडा डोळा लागतो. संध्याकाळी देखील देबू रोजच्यासारखा खाली ग्राउंडवर खेळायला जात नाही. त्याचे मित्र अंश, केतन त्याला बोलवायला येतात, पण तो काही जात नाही. तो खिडकीत नुसता बसून आई-बाबांची वाट बघत असतो. आजी त्याला खेळायला जा, कार्टून बघ, नाहीतर चित्र तरी रंगव असं खूप सांगते, पण तो तसाच बसून राहतो. नेमका आई-बाबांना यायला उशीर होतो. ते आल्यावर देबू रोजच्यासारखा आईला पापा द्यायला जात नाही आणि बाबांना दिवसभर त्याने काय काय केलं याची रनिंग कॉमेंट्री पण देत नाही. त्यामुळे देबूचं काहीतरी बिनसलेलं आहे याची दोघांनाही कल्पना येते. दोघे आजीला काय झालं विचारतात. आजी थोडं हसते आणि म्हणते, आनंद मंदिरा, आज तुमचा मुलगा नवीन हट्ट घेऊन बसलाय, त्याला बहीण किंवा भाऊ पाहिजे. आई म्हणते, हे कसलं नवीन खूळ डोक्यात घेतलंय काय माहिती.
बाबा म्हणतात, कुठेतरी काहीतरी बघितलं असेल त्याने, तो शाणा मुलगा आहे, समजवलं की ऐकेल तो. आई म्हणते, आज मला एक गुड न्यूज सांगायची आहे तुम्हाला, रात्री बोलू त्यावर. बाबा म्हणतात, आता ह्याची चर्चा जेवणं झाल्यावर करू. आजी आणि आई जेवणाच्या तयारीला निघून जातात, तर बाबा देबूला बॉल खेळायला बोलवतात, पण तो काही तयार होत नाही. रात्री सगळं आवरल्यावर रोजच्यासारखे सगळे गप्पा मारायला बसतात. आई उत्साहाने म्हणते, मला सगळ्यांना एक गंमत सांगायची आहे. मला 10 दिवसांसाठी कंपनीतर्फे UKला जायची संधी मिळाली आहे. वा वा, खूप छान, आजी म्हणते. बाबा तिला थम्सअप करतो. आई म्हणते, पण 10 दिवस देबूला तुम्ही कसं सांभाळणार? आजी, बाबा, देबू सगळे एकदम म्हणतात, तू काही काळजी करू नकोस, आम्ही सगळं इथे नीट सांभाळू, तू तिथे तुझं काम चांगल्या रीतीने कर. तुझं काम बघूनच कंपनीने तुझी निवड केली आहे ना, मग अशी संधी वाया नाही घालवायची. मंदिरा पटकन उठते आणि आजीला वाकून नमस्कार करते. आजी तिला अशीच प्रगती करत राहा असा आशीर्वाद देते. सगळे देबूला म्हणतात, तू काय आमच्यासारखं बोलतो रे? तो हसत म्हणतो, मला तुमचे डायलॉग माहिती आहेत ना आता. त्यावर सगळे हसतात. आई त्याला आणलेलं चॉकलेट देते. देबू सोफ्यावर उड्या मारत म्हणतो, आता माझी टर्न, मी बोलणार. बाबा त्याला हळूच खालती उतरून म्हणतात, इथे उड्या मार, काय मारायच्यात त्या. तो घाईघाईत बोलायला लागतो, मला बहीण किंवा भाऊ पाहिजे, माझ्यापेक्षा लहान मोठं कसं पण चालेल. सगळ्यांना वाटलं थोड्या दिवसात देबू त्याचा हट्ट विसरून जाईल. त्याला आजीनी समजावलं, आई बाबा खूप बिझी असतात, कॉम्प्युटर IT मधल्या लोकांना वेळ नसतो. देबू विचारतो, IT म्हणजे काय? त्यावर आजीला काही सांगता येत नाही. ती म्हणते, तेच रे, काहीतरी काम करतात ना ऑफिसचं कॉम्प्युटरवर. बाबांनी पण सांगितलं, आपल्याला अजून एक बाळ का नको हे कळायला बेटा तू अजून खूप लहान आहेस, तुला आत्ता नाही समजणार. आईनी तर त्याला खाऊ दिला, खेळणी आणून दिली, खूप गोष्टी सांगितल्या, पण ह्या सगळ्याचा काही उपयोग झाला नाही. देबू त्याच्या मागणीवर ठाम होता. आजीला दिलेलं प्रॉमिस तो विसरला नव्हता, म्हणून तो सगळी कामं नीट करत होता, पण मनोमन दुःखी होता. कोणाशी फारसा बोलेनासा झाला. शाळेतली तर त्याची बडबडच बंद झाली आहे असं घरच्यांना टीचरनी सांगितलं. तो खेळायला पण जाईनासा झाला. तो प्रश्न विचारत असे. शाळेत घरी सगळे जण सांगतात, तुमचे खेळ, गोष्टी, खाऊ शेअर करा, पण भाऊ बहीणच जर नसेल तर मी कोणाशी शेअर करणार? मित्र असले तरी ते घरी नाही राहत. माझ्याशी खेळायला, काळजी करायला आणि भांडायला पण कोणतरी हवंय. बाबांना पण बहीण आहे आणि आईला पण भाऊ आहे, मग मलाच का नाही? आई, बाबा, आजी, आत्या, मावशी, दुसरे आजी आजोबा सगळ्यांची खूप चर्चा चालू होते. ह्यात काही महिने तसेच उलटून जातात, तरी देबू माघार घेत नाही. आईबाबांनी सगळ्यांचं मत विचारलं, सल्लामसलत केली आणि एक अनपेक्षित निर्णय घेतला.
एके दिवशी एका घराच्या गेटजवळ जाऊन ते पोहोचले. तिथे बाहेरच एक छोटी बाग होती आणि वेगवेगळ्या वयाची मुलं खेळत होती. लंगडीचा खेळ ऐन भरात आला होता. सगळी मुलं जोर जोरात चिअर करत होती, पळ पळ टिमकी टिमकी टिमकी. बालमित्रांनो, आता ही टिमकी कोण आणि ते घर कोणाचं आहे आणि ह्या टिमकीची गोष्ट आपण पुढच्या भागात ऐकणार आहोत. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे मला म्हणजे नेत्राताईला सांगायला विसरू नका हां. भेटू नेक्स्ट एपिसोडमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.